नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. येथे किचनमध्ये सायली स्वयंपाक करायला आलेली असते आणि त्यावेळेस अर्जुन तिथे येतो. अर्जुन सायलीला म्हणत असतो, मिसेस सायली मला सांगा, ज्या वेळेस सून पहिल्यांदा किचनमध्ये येते त्यावेळेस ती काहीतरी गोड पदार्थ बनवत असते, मग तुम्ही काय बनवशाल? एक गोष्ट सांगतो मी, तुम्ही पटकन रवा बनवा, म्हणजे गोड शिरा बनवा. आणि असं म्हणल्यानंतर लगेच सायली म्हणते, हो मी लगेच रवा भाजायला घेते आणि शिरा बनवते. सायलीसुद्धा खुश होऊन आता शिरा बनवायला निघालेली असते. तेवढ्यात तिथे कल्पना येते आणि म्हणते, अजिबात नाही, ह्या मुलीचा किचनशी काहीही संबंध नाही आणि ह्या मुलीने किचनमध्ये पाऊल टाकू नये अशी माझी इच्छा आहे, असं कल्पना तिला खूपच टोकाचं बोलते. आणि हे ऐकून, कल्पनाचं बोलणं ऐकून सायलीच्या मनाला कुठेतरी ते बोलणं लागलेलं आहे आणि कल्पनासुद्धा सायलीला खूपच वि मनाविरुद्ध बोलत असते. तर अर्जुनलासुद्धा कळत नाही की नेमकं आता काय करावं. ते अर्जुन आणि चैतन्य निघालेले असतात आणि त्यांना पवार आणि जोशी हे दोघेही दिसतात. तर पवारांच्या गाडीमध्ये जोशी काय करतोय हे पाहण्यासाठी अर्जुन आणि चैतन्य एका साईडला थांबून ते पाहत असतात आणि पवार फोनवरती बोलत असतो आणि म्हणतो, हो साहेब मी आत्ताच येत आहे. आणि तो जोशींना म्हणतो, जोशी आपल्याला साहेबांना भेटायला जायचं आहे, बोलवलं आहे. तर यावरती अर्जुन म्हणतो, हा साहेब कोण आहे, आपल्याला नक्की बघावंच लागणार आहे. आणि असं म्हणत अर्जुन आणि चैतन्य दोघेही त्या गाडीचा पाठलाग करतात. तर पाठलाग करत असताना ते तिथे त्यांचा साहेब येतो आणि त्या साहेबांना बघण्यासाठी चैतन्य आणि अर्जुन तिथे गेलेले असतात. तर तिथे गेल्यानंतर त्यांच्यासमोर एक वेगळाच प्रकार आता समोर येणार आहे. तर तिथे महिपत हा आलेला आहे आणि महिपतची ही दोन्ही माणसं आहेत असं सत्य सगळ्यांसमोर आता येणार आहे. तर जोशी आणि पवार हे दोन्हीही महिपतची माणसं आहेत हे सत्य अर्जुनसमोर येणार आहे. तर महिपतला बघून तर गाडीमधून महिपत बाहेर आलेला आहे आणि महिपतला त्या दोघांना पवार आणि जोशींना भेटायला बोलवलेलं आहे. तर हे बघून अर्जुनला मात्र धक्का बसलेला आहे.